येणाऱ्या साधूंची सुरक्षा, अशा प्रकारचा हा पेच निर्माण झालेला आहे. पर्यावरण आहे, धर्म आहे, या सगळ्यामध्ये राजकारण केलं जातंय का, राजकारण होतंय का? आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याबद्दलच्या ज्या न्यायालयाच्या गाईडलाईन होत्या त्या गाईडलाईनसाठी ही झाडं तोडणं गरजेचं आहे अशा प्रकारचा दावा तुम्ही करताय.
बघा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर मला निक्षून संबंध महाराष्ट्राला, हिंदू राष्ट्राला आणि जगाला सांगायची आहे की हे नरेटिव्ह का तयार केलं चाललंय की झाडांना कापलं जाणार, झाडांना तोडलं जाणार, हे असं कदापिही केलं जाणार नाही.
हम्म हम्म
सगळ्यात अगोदर मला सांगायचं आहे की ज्या वृक्षवल्ली आहे ते देवा समान आहे, हिंदूंची आस्था आहे, त्याच्यात बिलकुल कोणाचंही दुमत नाही आहे.
हम्म
तुम्हाला सांगतो, करवत घेऊन किंवा खांडोळी पाडली जाणार नाही, फक्त रिप्लांटेशन केलं जाईल आणि रिप्लांटेशन करणं ते सुद्धा बेकायदा नाही.
हम्म हम्म
आणि लक्षात ठेवा, मला जे कोणी टीका करतायत त्यांना मला सांगायचं आहे की जिथं करवतीनं कापलेच जाणार नाहीत, झाडाची खांडोळीच केली जाणार नाही, जी तिथून अलगद जे झाडं, कारण एक लक्षात ठेवा, ते तपोवन आहे, ते साधू संतांचं आहे. हिंदू राष्ट्रातल्या साधूंना स्वतःचा अधिकार नाही का? मला सांगा, हीच गोष्ट तुम्ही इतर धर्मियांना जाऊन म्हणा बरं, तुम्ही मस्जिदीत नमाज पडू नका म्हणून.
हम्म
मग शेवटी मुद्दा जो आहे ना, मुद्दा आस्थेसोबत सुद्धा आहे आणि वास्तवासोबत सुद्धा आहे.
हम्म
जे झाडं कटणारच नाहीत त्याला कापले जाणारे झाडं म्हणायला लागलात, आणि ती झाडं आपण एक नाही तर 1000च्या विरुद्ध 10,000 झाडं लावली जाणार आहेत आणि ही 1000 झाडंसुद्धा कापली जाणार नाहीत, कटरनं कापली जाणार नाही, तर ती झाडंसुद्धा अलगद काढून दुसऱ्या ठिकाणी जिथे हे आहे म्हणजे पॉसिबल आहे तिथं, आणि त्या निमित्तानं म्हणजे नाशिक नगरी ही ग्रीनरीमय होईल ही खात्री ह्याच्यासाठी आहे की महापालिकेनं सुद्धा 1 लाख वृक्ष लावण्याचं हे दिलेलं आहे. आणि त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला अधिकृत याच्यासाठी बोलतो, माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांशी मी बोललो.
पण सर ऐका ना, याच्या आधी किती कोटी, मला त्या आकडा कोटीतच असतो तो आकडा, एवढी झाडं लावलेली होती म्हणे.
ऐका, यही तो बात है ना, गिरीश महाजन साहेब के बारे में तुम्ही म्हणाल गिरीश महाजनांची बाजू का घेताय?
हा,
लक्षात ठेवा, पायल तडवीच्या प्रकरणात गिरीश महाजनांना आम्ही पाहिलं की कशा स्वभावाचे, बोले तैसा चाले, त्यांची वंदावी पावले असा माणूस आहेत. आपण जर लँडस्लायडिंग पाहिली तर तिथं पोहोचलेले, मगर असलेल्या ठिकाणी पोहोचलेले. तुम्हाला सांगतो म्हणजे पाण्यामध्ये, पुरामध्ये, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, हो संकटमोचकच आहेत ना, ऐकून घ्या.
पण ते संकटमोचक त्यांच्यामुळे संकट आलंय असं म्हणतायत.
नाही, संकट त्यांच्यामुळे नाही, जे नरेटिव्ह तुम्हाला सांगतो जे पसरवलं चाललंय कुणाचं तरी होऊन, कलाकारांचं हे सगळं काम नाही आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तुमच्या स्क्रीनवर आज मी अतिशय महत्त्वाचं सांगतो, साधू संतांचा अपमान आम्ही म्हणजे काय ते सयाजी शिंदे हा कुठेही म्हणजे म्हणे साधूंना जाऊ द्या आणि ते काय म्हणजे कुंभ झाला काय नाही झाला काय, हा धार्मिक तेढ निर्माण करणारे भाष्य कृपया थांबवा.
हम्म हम्म
आणि इथंच होत नाही का, तपोवनामध्ये नाही तर कुठे बसतील साधू? तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला?
साधूंनी कुठं बसावं? आमचं म्हणणं असं आहे की जिथं कटोतीच नाही तिथं कटोती लावू नका. जिथं धार्मिक भावना सुख म्हणजे सुख शांतीनं आतापर्यंत कुंभ झाले त्याच प्रकारे होऊ द्या, तिथं तुम्ही बोटं घालू नका. आणि त्याही पुढे जाऊन मला हे सांगायचं आहे की ज्या प्रकारे म्हणजे तुम्ही जर बघितलं की महापालिकेत तुम्ही म्हणताय ना की कोण जगवल जगवल, तुम्हाला सांगतो पहिल्यांदा असा हा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये ते स्प्रिंकलर सुद्धा लावले जातील की झाडाला पाणी देण्यासाठी, त्याही पुढे जाऊन त्या झाडांची म्हणजे पूर्ण काळजी घेण्यासाठी मनुष्यबळ सुद्धा उपलब्ध केलंय. त्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, ही झाडं म्हणजे तुमच्या लेखी किंवा अनेक काही लोकांच्या म्हणजे मी स्क्रीनवर पाहिलं, काही मला हे म्हणायचं की काही त्या लोकांमध्ये म्हणजे अर्बन नक्सल सारखे काही लोक सुद्धा मला दिसले. मी आता तुम्हाला स्क्रीनवरून सांगू शकतो, तुम्ही स्क्रीन मागे न्या, मी सांगतो तुम्हाला स्क्रीन मागे न्या, तुमचा टाइम मागे न्या, मी तुम्हाला दाखवू शकतो, डंके की चोट पे दाखवू शकतो.
कसं काय तुम्ही त्यांना हा हम्म हम्म
हे काहीतरी कुभांड आहे आणि या कुभांडाची स्वतंत्रपणे इंटेलिजन्स चौकशी करेलच.
ठीक आहे, मी विचारतो हेमलता, हेमलता ताई, हा हा
परंतु ऐका, नाही नाही पाय, हेमलता ताईंचा मुद्दा नाही येतो, तो माझा मुद्दा आहे, मी सांगत आहे.
बाबा मी बोला, तुम्ही बोला, तुम्हाला काही टाइम लिमिट असेल तर.
आणि मला असं वाटतं की त्याच्यात थोडं पुढं नेऊन मला सांगायचं आहे की मी ज्यावेळेस गिरीश महाजनांना बोललो त्यांनी मला सांगितलं की मलाच नुसते ते बोलले नाही तर सयाजी शिंदेंना सुद्धा ते तेच बोलले.
हा बर हम्म हम्म हम्म
त्यांनी सांगितलं की माझी गॅरंटी असेल की एकही लावलेलं झाड 10,000मधलं एकही झाड मरू देणार नाही. आणि मला सांगा, जे आज टीका करतायत, शहाणपण शिकवतायत ना, त्या शहाण्यांना मला विचारायचं आहे, नाशिकमध्ये काही मध्य रस्त्यामध्ये काही वृक्ष आहेत, त्या वृक्षांना तोडलेलं नाही कुणीही, परंतु तिथं किती लोक मेली याचं
हम्म हम्म.